नागरिकांचे दैनंदिन जीवन सुखकर करण्यासाठी महापालिकेकडून नागरिकांना दिल्या जाणाऱ्या सेवांबाबतचं कार्यालयीन कामकाज कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यासाठी महापालिकेच्या सर्व यंत्रणांनी कृती कार्यक्रम हाती घ्यावा. त्या अनुषंगानं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमांचं काटेकोर आयोजन आणि यशस्वी अंमलबजावणी करण्याचे निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले आहेत. आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली महापालिकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी, उपायुक्त, सहाय्यक आयुक्त, विभाग प्रमुख यांची आढावा बैठक काल सायंकाळी माजिवडा येथील नागरी संशोधन केंद्र येथे संपन्न झाली. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे उपस्थित होते. उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी या आढावा बैठकीत विविध विभागांच्या कामगिरीबाबतचं सादरीकरण केलं. या आढावा बैठकीच्या आरंभी आयुक्त सौरभ राव यांनी राज्य शासनाच्या शंभर दिवसांच्या कृती कार्यक्रमाबाबत विवेचन केलं. नागरिकांचं जीवन सुखकर करणं याला प्राधान्य आहे. आपल्या मूलभूत कर्तव्यांचा तो महत्त्वाचा भाग असून त्यासाठी सर्व विभागांनी आपापल्या स्तरावर काटेकोर नियोजन करावं. प्रशासन सुसंगत पद्धतीनं काम करत असल्याचं नागरिकांना जाणवलं पाहिजे, असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात राज्य शासनानं दिलेल्या निर्देशानुसार ठाणे महापालिकेनेही कार्यक्रम निश्चित केलाय. त्यामध्ये नागरी सुविधांबाबत कार्यालयीन कामकाज कमीत कमी वेळेत पूर्ण करण्यात यावं, महापालिकेचे संकेतस्थळ सुसज्ज करणं, माहिती अधिकाराचा वापर करून नागरिक जी सर्वसामान्य उपलब्ध असलेली माहिती विचारतात ती विभागांनी आधीच पारदर्शकपणे संकेतस्थळावर उपलब्ध करावी. महापालिका मुख्यालयासह सर्व कार्यालयांमध्ये सर्वकष स्वच्छता मोहीम राबवून अनावश्यक गोष्टी काढून टाकाव्यात यांचाही समावेश आहे. ठाणे महानगरपालिकेच्या महिला व बालकल्याण विभागाच्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी पालिका क्षेत्रातील गरीब आणि गरजू महिलांसाठी विविध योजना राबवण्यात येत आहेत. यामधील काही योजनांसाठी असलेली उत्पन्नाची अट रद्द करून कशे केशरी आणि पिवळी शिधापत्रिका ग्राह्य धरावी, जेणेकरून या योजनांचा लाभ जास्तीत जास्त गरजू महिलांना घेता येईल, अशा सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी महापालिका आयुक्त सौरभ राव यांना पत्राद्वारे केल्या आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महिला व बालकल्याण विभागाच्या माध्यमातून गरीब व गरजू महिलांसाठी विविध योजना राबवण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आहे. यामध्ये दुर्धर आजारांनी ग्रासलेल्या महिलांना डायलिसिस, अर्धांगवायू, कॅन्सर आदी गंभीर आजार उदरनिर्वाहासाठी अनुदान देणं, कोणत्याही कारणांमुळे पतीचं, कर्त्या पुरुषाचं निधन होऊन एकल किंवा विधवा झालेल्या महिलांच्या पुनर्वसनाबाबत योजना राबवणं, साठ वर्षांवरील विधवा, घटस्फोटित ज्येष्ठ महिलांना उदरनिर्वाहासाठी अर्थसहाय्य देणं आदी योजनांचा समावेश आहे. या योजनांसाठी संबंधितांकडून अर्ज सादर करताना उत्पन्नाचा दाखला सादर करावा अशी अट ठेवण्यात आली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिला या परिस्थितीमुळे ग्रासलेल्या असतात, किंबहुना त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारच्या रोजगाराचं साधन नसल्यामुळे त्यांना उत्पन्नाचा दाखला सादर करणं शक्य नसतं. त्यामुळे अनेक महिला या योजनांपासून वंचित राहू शकतात. त्यामुळे उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल करावी अशी मागणी गरजू महिला व बहुतांशी माजी नगरसेवकांनी मागणी खासदार नरेश म्हस्के यांच्याकडे केली आहे. समाजकारण आणि विकास करण्यासाठी सरकारी खजिन्याचा वापर न करता पंधरा कोटीची मालकी नसलेल्या अहिल्याबाईंनी आपला खजिना रिता केला असा आदर्श राज्याच्या वस्तुपाठ आखून देणाऱ्या अहिल्यादेवी एक धर्मशील आणि कर्तव्यनिष्ठ लोकमाता होत्या. अशा आठवणी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या वंशज ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी ठाण्यात जागवल्या. काल रामभाऊ म्हाळगी स्मृती व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प काल त्यांनी गुंफलं, त्यावेळी त्या बोलत होत्या. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक चळवळीमध्ये महत्त्वाचं स्थान असलेली एकोणचाळीसावी रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमाला आठ ते चौदा जानेवारी रोजी नौपाड्यातील सरस्वती क्रीडा संकुलाच्या मैदानात सुरू राहणार आहे. या व्याख्यानमालेचं उद्घाटन काल माजी मंत्री भाजपचे प्रदेश प्रभारी आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर व्याख्यानमाला समितीचे अध्यक्ष आमदार संजय केळकर, भाजप जिल्हा अध्यक्ष संजय वाघोले, सचिव शरद पुरोहित उपस्थित होते. तर श्रोत्यांमध्ये माजी उपमहापौर सुभाष काळे, अशोक भोईर, माजी नगरसेवक नारायण पवार, सुनीत जोशी, संदीप लेले, प्रतिभा मडवी, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, परिवहन सदस्य विकास पाटील, डॉक्टर राजेश मडवी, मकरंद मुळे, टीजेएसबीचे राजाभाऊ दाते, विद्याधर वैशंपायन, प्राध्यापक कीर्ती आगाशे, संजू ब्रह्मे, समतोलचे विजय जाधव आदीही उपस्थित होते. अहिल्यादेवींचा जीवन इतिहास उलगडताना ॲडव्होकेट रुचिका शिंदे यांनी साध्या वाड्यातून बालवयात होळकर घराण्याची पुत्रवधू बनल्यानंतर वयाच्या विशीपर्यंत विविध विद्या, ज्ञान आणि भूगोलाच्या शिक्षणासह घोडदौड आणि शस्त्रविद्येत कशा पारंगत झाल्या ते विशद केलं. त्यांनी सरकारी खजिन्याचा वापर न करता स्वमालकीच्या पंधरा कोटींच्या धनदौलतीतून देवळे, घाट बांधले, पुष्कळ दानधर्म, जमिनी, गावं इनाम दिली.
सर्व धर्म समभाव, उदारमतवाद आणि सहिष्णुता यांची समाजकारणाला जोड देऊन एक नवा आदर्श प्रस्थापित करत त्यांनी समर्पित लोककल्याणकारी राज्यकारभार केला, अशा शब्दात ॲडव्होकेट शिंदे यांनी अहिल्यादेवींच्या कर्तृत्वाचा वेध घेतला. प्रारंभी सचिव पुरोहित यांनी नियोजित वक्ते अहिल्याबाईंचे वंशज विधान परिषदेचे सभापती राम शिंदे हे कार्य बाहुल्यांमुळे अनुपस्थित राहिल्यामुळे दिलगिरी व्यक्त केली. तर रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचं हे एकोणचाळीसावं वर्ष असल्याचं प्रास्ताविकात नमूद करून आमदार संजय केळकर यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली अखंडित सुरू असलेल्या हा सांस्कृतिक चळवळीचा आढावा घेत अनेक आठवणी वृद्धिंगत केल्या. ठाणे शहरात उपवन परिसरात सुरू होणाऱ्या संस्कृती आर्ट फेस्टिवल दोन हजार पंचवीस मध्ये ठाणेकरांसाठी राजा रविवर्मा आर्ट गॅलरीचं उद्घाटन होणार आहे. या गॅलरीत प्रसिद्ध कलाकार राजा रविवर्मा यांच्या ऐतिहासिक लिथोग्राफी पेंटिंगसह एक हजाराहून अधिक कलाकृती सादर केल्या जाणार आहेत. यामध्ये देवी देवतांचं चित्रण, महाभारत काळातील ऐतिहासिक प्रसंगांची पेंटिंग्स ठाणेकरांना पाहण्याचा अनोखा अनुभव घेता येणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चार दिवस सुरू राहणाऱ्या या फेस्टिवलचं उद्घाटन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. उद्घाटनानंतर सुप्रसिद्ध पद्मविभूषण गायिका शुभा मुद्गल यांचं सादरीकरण होणार आहे. या फेस्टिवलमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसंच दोन्ही उपमुख्यमंत्री सहभागी होणार आहेत. मुख्यमंत्री अकरा जानेवारी रोजी या कार्यक्रमाला हजेरी लावतील. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानाच्या येऊर जंगलाचा विकास करण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. हा निधी जंगल क्षेत्रात पर्यावरणपूरक सुविधा वाढवण्यासाठी वापरण्यात येईल, अशी घोषणा परिवहन मंत्री सरनाईक यांनी केली आहे. ठाणे पर्यटन वाढीसाठी केबल टॅक्सी प्रकल्पाचा प्रस्ताव होणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्यासमोर सादर करण्यात आलाय. हा प्रकल्प लवकरच मार्गी लावण्यासाठी सर्वेक्षण करण्यात येईल, अशी ग्वाही गडकरी यांनी दिली आहे. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांचा वाढदिवस काल विविध समाजोपयोगी उपक्रमांनी साजरा करण्यात आला. विक्रांत चव्हाण यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी काल सकाळपासूनच त्यांच्या हितचिंतकांनी एकच गर्दी केली होती. तर महिला कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन त्यांचा वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांचं अभिष्टचिंतन केलं. यावेळी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. तर संध्याकाळी वर्तकनगर येथील त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रातील पक्षातील नेते, काँग्रेस पक्षाचे नेते, कार्यकर्ते, प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी विक्रांत चव्हाण यांनी सर्वांचेच आभार व्यक्त केले.